प्रत्येकापर्यंत खीरदान पुण्य कशा प्रदान आणि प्राप्त होईल या हिशोबानं शांत चित्तानं आणि शांततेनं पूर्ण सहकार्य करून या खीरदानाचा स्वीकार करायचा आहे आणि पुण्यकर्म पदर पाडून घ्यायचा आहे आणि पाडून द्यायचा आहे. नाही तोपर्यंत दान करण्यात सुद्धा पुण्य प्राप्त नाही.
या सिद्धार्थ उद्यानामध्ये जी तथागताची, भगवान गौतम बुद्धांची
तर भारत बालिका यांच्याकडून अपेक्षित आहे.
सर्व नागरिकांचे शतशः आभार, धन्यवाद. वंदना घ्यायची आहे. किशोर भाऊ, खूप खूप धन्यवाद. सर्व माता भगिनींचे, भगिनींचे जेवढं कौतुक करायचं तेवढं कमी आहे. 6 किलोमीटर नॉन स्टॉप, 6 किलोमीटर अतिशय कडक उन्हामध्ये वकील साहेब शांततेच्या कल्याणकारी माध्यमातून आपण जे या सिद्धार्थ उद्यानामध्ये पोहोचलेले आहात, तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने ध्यानस्थ मूर्ती या ठिकाणी 8 दिवस माझ्यासह अमरण उपोषणाला बसलेले माझे सर्व सहकारी आणि भीमनगर, भावसिंगपुरा व सबंध छत्रपती संभाजी, त्यावेळेस आपण सर्वांनी माझ्या मागणीला दुजोर देऊन मी मागणी केली होती की सिद्धार्थ उद्यान, जे सिद्धार्थ उद्यानाचं नाव आहे, तथागतांच्या नावाने सिद्धार्थ उद्यान आहे, परंतु सिद्धार्थ उद्यानामध्ये भगवान बुद्धांचा पासपोर्ट साईज फोटो सुद्धा 2006च्या आधी नव्हता आणि ही मोठी खेदाची बाब होती. परंतु मोठ्या संघर्षातून, 6 वर्षाच्या संघर्ष मार्गावर यांनी दिलेल्या संदेशावर आम्ही गेल्या मागच्या महिन्यापासून सर्व भीमनगर भावसिंगपुरा परिसरातील सर्व लहान मोठ्या कॉलनीतील व सर्व नवीन जुन्या वसाहतीतील सर्व नागरिक, उपासक, उपासिका, सर्व समित्या आणि बुद्ध विहारातील समित्या व सर्व बचत गटे असतील, सर्वांना एक करून शांतीचा संदेश देऊन आम्ही मंगलमैत्री करत जी ही बुद्ध जयंती महोत्सव यात्रा आम्ही आयोजित केली होती, ती अतिशय प्रचंड शांततेमध्ये आणि करुणा आणि मैत्रीचा संदेश घेत माता भगिनी आणि सर्व उपासक उपासिकांनी अतिशय 6 किलोमीटर सकाळी 8 वाजेपासून या भीमनगर भावसिंगपुऱ्यापासून तर नंदनवन कॉलनी मार्गे मिलिंद चौक, मिल कॉर्नर आणि मध्यवर्ती बसस्टँड आणि सिद्धार्थ उद्यानामध्ये भिक्षू संघ असेल, त्रिलोक्य बुद्ध महासंघातील धम्मचारी असेल व सर्व उपासिका उपासक यांच्या माध्यमातून प्रचंड शांततेमध्ये आणि सर्वांच्या प्रती मंगल मैत्री करत करत आम्ही ह्या ठिकाणी आलो आणि एक सुंदर मेसेज, मानव कल्याणकारी आणि मैत्रीचा संदेश जो तथागतांना आम्हाला दिलेला आहे, सर्वांना दिलेला आहे, तर तो संदेश देत आम्ही त्या संदेश देण्यामध्ये आणि या बुद्ध महोत्सव साजरा करण्यामध्ये सर्वांच्या सहकार्यामुळं आम्ही सर्व यशस्वी झालो.
दाखवलेल्या
आणि हा पहिलाच प्रयोग होता आणि पहिल्याच प्रयोगामध्ये 5000 नागरिकांनी मोठ्या उत्साहाने स्वयंकृतरित्या म्हणजे सहभाग नोंदवला आणि त्याबद्दल मी सर्वांचं म्हणजे शतशः आभारी आहे.